नमस्कार, आजच्या हवामान विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. येत्या चोवीस तासात कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. तर आज आणि उद्या दक्षिण कोकण, गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तर उत्तर कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा इशारा वेधशाळेनं वर्तवला आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. काल मुंबई आणि नवी मुंबई, रायगड, ठाणे तसंच धुळे जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. पुणे जिल्ह्यातल्या गेल्या वर्षी पुनर्वसन केलेल्या माळीण गावात पहिल्याच पावसात रस्ते खचले असून घरांच्या भिंतींनाही भेगा पडल्या आहेत. त्यामुळे गावकरी स्थलांतर करण्याच्या विचारात आहेत. या सर्व गावकऱ्यांना आवश्यक ती मदत पाठवली असल्याचं जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. मराठवाड्यात उस्मानाबाद, लातूर, जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यातही काल पावसानं हजेरी लावली. नांदेड जिल्ह्यात मात्र आठवडाभरापासून पावसानं अजून हजेरी न लावल्यानं शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. उद्या राज्यात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे, तर अठ्ठावीस तारखेला मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर एकोणतीस तारखेला मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे हवामान विशेष बातमीपत्र संपलं. आमचं यापुढील बातमीपत्र आज रात्री आठ वाजता. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी वाचत रहा MahaMTB ॲप, तसंच अधिक माहितीपूर्ण आणि मनोरंजक व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा महा तरुण भारतचं यूट्यूब चॅनल. नमस्कार.